आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दरेगाव येथे बिबट्याने पोल्ट्रीत घुसून कोंबड्या केल्या फस्त. दरेगाव येथील घटना. दरेगाव बागलाण तालुक्यातील दरेगाव येथील शेतकरी दत्तू रामदास पवार यांच्या शेतातील पोल्ट्रीत बिबट्याने घुसून पोल्ट्रीमधील कोंबड्या फस्त केल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली असून ताहाराबाद वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे. बागलाण तालुक्यातील दरेगाव येथील शेतकरी दत्तू रामदास पवार यांच्या शेतात आज पहाटेच्या सुमारास अचानकपणे त्यांच्या पोल्ट्रीमध्ये बिबट्याने हल्ला केला. रात्रीची वेळ असल्याने आसपास कोणीही नव्हते, त्यामुळे बिबट्याला हुसकावून लावण्यास अपयश आले होते. या बिबट्याच्या हल्ल्यात दत्तू पवार यांच्या पोल्ट्रीमधील जवळपास 250 ते 300 कोंबड्या बिबट्याने ठार केल्या आहेत, तर अनेक कोंबड्या फस्त केल्या असल्याचे समजते आहे. याबाबत ताहाराबाद प्रादेशिक वन विभागाला घटनेची माहिती समजताच वनरक्षक दत्तात्रय देवकाते व तुषार देसाई यांनी घटनास्थळी धाव घेतली व घटनेचा पंचनामा केलाय. दरम्यान या बिबट्याच्या हल्ल्यामुळे शेतकरी दत्तू पवार यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून वन विभागाने त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. दरम्यान दरेगाव परिसरात बिबट्याची चांगलीच दहशत निर्माण झाली असून अनेक वेळा ताहाराबाद वन विभागाला बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी पिंजरा लावण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली होती, पण नेहमीप्रमाणे वन विभागाने त्यांना केराची टोपली दाखवली. भर दिवसा रात्री अपरात्री या बिबट्याचे दर्शन नागरिकांना नेहमीच होत असल्याने परिसरातील नागरिक भयभीत झाले आहेत. सध्या सर्वत्र पेरणीचे दिवस सुरू असल्याने पेरणीसाठी शेतकरी भल्या सकाळी आपल्या शेतात कामाला जातात, पण अचानक बिबट्याने झडप घातली तर करायचे काय असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. तरी वन विभागाने याची योग्य दखल घेऊन परिसरात पिंजरा लावावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. बागलाण वृत्तांतसाठी दीपक पवार.